Navratri हा हिंदू धर्मात अतिशय पवित्र काळ मानला जातो. देवीचे उपासक ह्या दिवसांची आतुरतेने वाट बघत असतात. या नऊ ते दहा दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तर या काळात अनेक भाविक उपवासही करतात. navratri चा पहिला दिवस खूप विशेष मानला जातो, कारण ह्या दिवशी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शारदीय navratri दोन हजार पंचवीसच्या घटस्थापनेचा मुहूर्त आणि घटस्थापनेचा शुभ विधी जाणून घेणार आहोत. नवरात्र उत्सवाची सुरुवात प्रतिपदा तिथीला घटस्थापनेपासून होते. तर या दिवशी घटस्थापना, कलश स्थापना केली जाते. परंतु ही घटस्थापना, कलश स्थापना शास्त्रानुसार विधीनुसार होणे गरजेचे आहे. ह्यामध्ये एकही चूक होता कामा नये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेबाबतची घटस्थापना कशी करावी ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकवीस सप्टेंबरच्या मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटाने सुरू होणार आहे. पण रात्री बारा नंतर नवीन तारीख सुरू होते. त्यानुसार प्रतिपदा तिथी ही बावीस सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि ती तेवीस सप्टेंबरला दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी मध्यरात्री संपणार आहे. शारदीय navratri ची सुरुवात बावीस सप्टेंबरपासून होणार असून घटस्थापनाही ह्या दिवशीच होणार आहे. तर या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आपण पाहूयात. घटस्थापना सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर घटस्थापनेचा अभिजात मुहूर्त हा अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. जर तुम्हाला या वेळांमध्ये घटस्थापना करता आली नाही तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही घटस्थापना करू शकता. हिंदू धर्मात कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी कलशाची प्रतिष्ठापना केली जाते. यामागचे कारण म्हणजे कलश हे सर्व देवी देवतांचे, गणांचे निवासस्थान मानले जाते. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भगवान भोलेनाथ तर मूळ भागात ब्रह्माची ब्रह्मा यासोबतच कलशाच्या मध्यभागात देवीचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. फक्त घट किंवा कलश लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे navratri सोबतच कोणत्याही शुभकार्यापूर्वी कलशस्थापना, घटस्थापना करण्याची परंपरा आहे. प्रत्येक शुभकार्यापूर्वी घटस्थापना करण्याची पद्धत वेगळी असते. navratri निमित्त प्रत्येक घरात घटस्थापना करण्याची परंपरा आहे. अनेक जणांना घरी घटस्थापना करण्याची इच्छा असते, मात्र श्राद्धशुद्ध पद्धत माहीत नसते. तर सर्व घरांमध्ये देशभरात दुर्गा देवीच्या आगमनाची जोरदार तयारी चालू आहे. घराच्या स्वच्छतेपासून ते देवीच्या पूजनाची पूर्वतयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
तर घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन सकाळचे सगळे कर्म आवरल्यानंतर सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजेमध्ये आपण नऊ दिवस देवपूजा करत नसल्याकारणाने सर्व देव आपल्याला घासून स्वच्छ धुवून पुसून विड्याच्या पानावर स्थापन करायचे आहेत आणि ते पूजून घ्यायचे आहे. दिवसभर आपल्याला तिथे दिवा तेवत ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपण जी फुले वाहिलेली असतात ती दुसऱ्या दिवशी काढून दुसरे फुले आपल्याला तेथे वाहायची आहेत. नऊ दिवस आपण देवपूजा करायची नाही. घट जेव्हा हलवतात म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपल्याला घट हलवून किंवा विस्थापन केल्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपण घट बसवणार आहोत ती जागा सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे. काही अडीअडचण असेल तर ती तिथून काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चौरंगाच्या खाली स्वस्तिक रांगोळीच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तेथे चौरंग ठेवायचा आहे. स्वस्तिकावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर चौरंग ठेवायचा आहे. घटस्थापनेसाठी ईशान्य किंवा उत्तर दिशा सर्वोत्तम स्थान मानले जाते. घट हा पाट किंवा चौरंगावरती मांडला जातो. पाटाखाली किंवा चौरंगाखाली सुंदर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. घटस्थापनेसाठी आपल्याला शेतातील काळी माती आणायची आहे. शहरी भागामध्ये शेतातील माती मिळणे कठीण आहे. मात्र बाजारपेठेमध्ये आपल्याला विकत ह्या दिवसांमध्ये माती नक्कीच मिळते. तर ही माती आपल्याला घेऊन यायची आहे. त्यानंतर घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य जाणून घेऊयात. navratri घटस्थापनेसाठी आपल्याला मातीचे मडके, पाच, सात किंवा नऊ प्रकारचे धान्य, टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, विड्याचे पाने, अक्षदा किंवा तांदूळ, आंब्याची डाळी किंवा पाने, पैशाची नाणे, पान, सुपारी, लाल ओढणी किंवा चुनरी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, तेल, फुलांचे हार, तेल, देवीचा टाक किंवा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. धान्यामध्ये तुम्ही गहू, हरभरा, मका, मूग, मटकी, चवळी, ज्वारी, बाजरी, मसूर तुम्ही घेऊ शकता. देवीची ओटी घ्यायची आहे. अखंड दिव्यासाठी निरांजन, कापूस, तेल, अगरबत्ती, धूपबत्ती आणि नैवेद्य घ्यायचा आहे. घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य ह्या दिवसांमध्ये आपल्याला पूजेचे साहित्य मिळतं त्या ठिकाणी आपल्याला मिळेल. तर आपल्याला मातीच्या मडक्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. या दिवसामध्ये मातीचे मडके अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार असाल तर ह्या दिवसापासून ती सुरुवात करायची आहे.
या सर्व साहित्याची तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे navratri च्या दिवशी किंवा घटस्थापनेच्या दिवशी गडबड होणार नाही. घटस्थापना आपण ज्या ठिकाणी करणार आहोत त्या ठिकाणी सर्व साहित्य जमा करून ठेवायचं आहे. चौरंग मांडून झाल्यावर त्यावर आपल्याला लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. देवघरातच आपण गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर त्यावर दोन विड्याची पाने आणि त्यावर अक्षदा घालून हळदी कुंकू व्हायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर देवीचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. त्याला फुले किंवा हार घालून घ्यायचा आहे. तिची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. navratri त आपल्याला नऊ दिवस akhanddiva लावून ठेवायचा आहे. तो कसा लावावा, कशी त्याची काळजी घ्यावी ह्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो जाऊन नक्की बघा. नवरात्रात नऊ दिवसांपर्यंत देवीला प्रसन्न करण्यासाठी आपण इच्छित फळ मिळावे म्हणून गाईच्या साजूक तुपाने किंवा तेलाने akhanddiva लावतात. navratri त नऊ दिवस akhanddiva तेवत ठेवला जातो. असे मानले जाते की navratri त akhanddiva तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून navratri च्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन दिवा लावावा आणि त्याचे नियमाचं संरक्षण करावं. सहसा लोक पितळेचा दिवा akhanddiva म्हणून लावतात. जर आपल्याकडे नसेल तर आपण मातीचा दिवा सुद्धा लावू शकतो. मातीचा दिवा akhanddiva म्हणून ठेवण्या अगोदर संपूर्ण दिवस हा मातीचा दिवा पाण्यात भिजवून ठेवा आणि त्यानंतर हा दिवा पाण्यातून काढून पुसून वाळवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही हा मातीचा दिवा व्यवस्थित प्रज्वलित करायचा आहे. शास्त्रानुसार akhanddiva लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. akhanddiva हा कधीही जमिनीवर ठेवू नका, तो पाट किंवा चौरंगावर ठेवायचा आहे आणि नंतर लावावा. दिवा लावताना तुम्ही कोणत्याही दिवासंबंधीचा मंत्र बोलू शकता. त्यातला एक मी तुम्हाला सांगते. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. आता आपण घटस्थापना करायला घ्यावी घ्यायची आहे. प्रथम आपण जेथे घट बसवणार आहे तेथे प्रार्थना करून तिथे अक्षदा म्हणजे तांदूळ ठेवायचे आहे. मग त्यावर आपण ज्यामध्ये घट बसवणार आहोत ते भांडं, ताट, टोपली किंवा पत्रावळी त्यावर ठेवायची आहे. त्यात आपण मातीचा म्हणजे वेदिकेचा जाडसर थर लावून घ्यायचा आहे. त्यावर आता आपण आपले जे आपण पाच, सात, नऊ प्रकारचे धान्य घेतले आहे ते पेरून घ्यायचे आहे आणि धान्य पेरून झाल्यावर त्यावर आपल्याला मातीचा थोडा पातळ पातळसर थर लावून घ्यायचा आहे. मातीचा पातळसर थर लावल्यानंतर त्यावर थोडे पाणी शिंपडायचे आहे. घट हिरवागार, भरगच्च आणि दाट उगवण्यासाठीचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर, तोही तुम्ही जाऊन बघा. तुम्हाला त्या टिप्सचा नक्की फायदा होईल. मातीच्या कलशामध्ये आपण पाणी भरून ठेवले आहे. तो आता आपण मातीच्या मधोमध ठेवून घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये सव्वा रुपया नाणे टाकायचे आहेत, सुपारी टाकायचे आहे आणि एक फूलही टाकायचं आहे. या कलशाला आपल्याला लाल पिवळा दोरा त्याच्या मानेला बांधायचा आहे. आता कलशाच्या कडेला आपल्याला पाच किंवा सात जागी हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. त्या कलशावर आपल्याला स्वस्तिकही काढायचे आहे. त्यानंतर कलशाच्या कडेला आपल्याला पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने लावून घ्यायची आहेत. पाने लावून झाल्यावर त्यावर आपण नारळ स्थापित करून घ्यायचा आहे. तो तुम्ही असाच ठेवला तरी चालेल किंवा त्या नारळाला लाल कपड्यामध्ये गुंडाळून मग तो त्या कलशावर ठेवला तरी चालेल. आता त्या नारळाच्या कलशाला हळदी कुंकू लावून फुले वाहून त्याची मनोभावे पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. आपल्याला नऊ पानांची माळ तयार करून कलशावर बांधलेल्या मंडपीला बांधून कलशावर सोडायची आहे. अशी नऊ दिवस सलग अशा पानांच्या आणि फुलांच्या माळी आपल्याला घटाला बांधायच्या आहेत. पहिल्या आणि नवव्या दिवशी आपल्याला फक्त पानांची माळ बांधली जाते, तर दुसऱ्या आठव्या दिवसांपर्यंत रोज एक फुलांची माळ कलशाला बांधली जाते. यानंतर देवीच्या ओटीचं सामान आपल्याला देवीसमोर ठेवायचं आहे. कलशाला प्रति प्रतिमेला आपल्याला हार वेणी घालायचे आहे. त्यानंतर देवीला फुले फळे ठेवून नमस्कार करायचा आहे. हीच असते घटस्थापना. पहिल्या दिवशी घटस्थापना करून पुढे तो नऊ दिवस तो तसाच ठेवायचा आहे. बऱ्याच घरामध्ये navratri मध्ये घटस्थापना झाल्यावर देवघरातील देवांना स्नान घातली जात नाही. तुमच्या घरामध्ये जसा कुळाचार केला जातो तसा तुम्ही करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी उपवास केला जातो. हा उपवास नऊ दिवसांचा असतो तर कोणाचा उठता बसता असतो. हा उपवास जसं आणि ज्या प्रकारे आपल्याला जमेल त्यानुसार तुम्ही आपली तब्येत सांभाळून उपवास करू शकता. नऊ दिवस आपल्याला नऊ देवींचे नामस्मरण करायचे आहे. आपल्याला घरावरती प्रत्येक घरातील सदस्यावरती देवीचा आशीर्वाद असावा म्हणून देवीची सकाळ संध्याकाळ पूजा करून प्रसाद चढवून अगरबत्ती उदबत्तीचा धूप करून देवीला प्रसन्न करायचे आहे. आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला घटस्थापनेची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करता येईल. घटस्थापनेच्या दिवशी आपण केलेली ही पूजा दसऱ्यापर्यंत अशीच ठेवायची आहे, ती हलवायची नाही. घटाला योग्य प्रमाणात आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचे आहे. अखंड दिव्याची व्यवस्थित तो नऊ दिवस तेवत राहील ह्यासाठी त्याची काळजी घ्यायची आहे. दसऱ्यापर्यंत आपल्याला घटातील धान्य चांगले अंकुर फुटून त्याची वाढ झालेली असते. घट उठल्यानंतर किंवा विस्थापनेनंतर हे वाढलेले धान्य घटातून काढून आपल्याला गांधी टोपीमध्ये ठेवून दसऱ्याला सीमा उल्लंघनेच्या सोने वाटतात अशा तऱ्हेने नवरात्र उत्सवाची सांगता होते.
दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या जातात आणि कडाकण्याच्या पापड्या आपल्या मित्रांना, नातेवाईकांना देऊन त्यांचे तोंड गोड केले जाते. अष्टमीला किंवा नवमीला आपल्याला सामर्थ्यानुसार ब्राह्मण कन्यापूजन, सवाष्णींना भो भोजन करायला द्यावं, हवन करावे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करूया.